Pallavi'sLifestyleMarathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे माझ्याकडे आहेत अक्षता, RamBhumi Ayodhya मधून आलेले हे अक्षता आहेत आणि मी इथं घेतलेलं आहे बासमती तांदूळ. तर चला सगळ्यात पहिला आपण काय करायचं आहे तर हे अक्षता एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर आपल्याला हे अक्षता मिळाल्यानंतर सांगितलेलं होतं की याचं भात करून खावा म्हणून, तर आपण याची खीर करून करूयात, म्हणजेच आपलं आपण याचं नैवेद्यसुद्धा करता येईल. तर या प्रकारे मी हे दोन्ही वाटींमध्ये इकडं बासमती तांदूळ घेतलेले आहे आणि इथं अक्षता घेतलेल्या आहेत. तर यांना चांगलं धुवून आपल्याला अर्धा तासासाठी भिजवत ठेवायचं आहे. तर तुम्ही बावीस जानेवारीला या प्रकारे हे अक्षतांचं तुम्ही खीर करू शकता. तर खूपच छान अशी खीर होते आणि तुम्ही हे स्वीट करून नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. तर बघा या प्रकारे मी हे अक्षता आणि तांदळांना या प्रकारे धुवून घेतलेलं आहे. तर चला यांना अर्धा तासासाठी असंच साईडला ठेवूयात. तर बघा अर्ध्या तासानंतर मी एका पातेल्यामध्ये असं दूध गरम करायला ठेवलं आहे. दूध गरम होईपर्यंत ह्यातलं हे जे तांदूळ आहे यातलं पाणी काढून घेऊयात. तर अर्ध्या तासामध्ये खूप छान असे तयार झालेले असतात, म्हणजेच भिजलेले असतात. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण हे दोन्ही तांदूळ एकत्र करून याची पेस्ट करून घेऊयात. तर आपल्याला याची एकदम बारीक पेस्ट करायची नाही आहे, तर आपल्याला याचं असं दरदरीत असं पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं करून घ्या. तर यामध्ये थोडं पाणी घालून घेऊयात आणि याची पेस्ट करून घेऊयात. तर चला या प्रकारे मिक्सरची मिक्सरमध्ये मी याची अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर तुम्हाला दिसत असतील तांदळाचे जेमतेम चार ते पाच असेच तुकडे झालेले आहेत. दुधालाही छान उकळी आलेली आहे. चमच्याच्या सहाय्याने आपण हे असं हलवून घेऊयात आणि यामध्ये हे तांदळाचं पेस्ट आपण केलेलं असं घालून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे हे मी घातलेलं आहे आणि चला याला असं चांगलं हलवत शिजून देऊयात आणि आपण याला असं सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजेच तळाला हे जेणेकरून लागणार नाही. तर चला या प्रकारे याला असं चांगलं हलवून घेऊयात. तर तुम्ही यामध्ये केसरसुद्धा घालू शकता किंवा जर तुमच्याकडे केसर नसेल तर कलरचासुद्धा यूज करू शकता. तर चला पाच ते सहा असे केसर मी यामध्ये घालून घेते. तर चला यालाही चांगलं हलवून घेऊयात. तुम्ही अजून पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशी नवनवीन रेसिपी तुम्हाला मिळत राहील. तर चला तुम्ही बघत असाल की आपली खीर किती गाढी झालेली आहे, म्हणजेच किती छान बनलेली आहे ना. तर चला यामध्ये गोडेसाठी आपण यामध्ये साखर घालून घेऊयात. तुम्ही चवीनुसार साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. तर मी यामध्ये अर्धा वाटी असं साखर घातलेलं आहे. तर यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स घालूयात. तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स घालून घेऊ शकता. मी इथे चिरोंजी, चारुळे, काजू आणि बदाम यांचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते यामध्ये असे घालून घेऊयात आणि यांनाही चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये अजून ड्रायफ्रूट्सचा यूज करू शकता, म्हणजेच तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स पाहिजे असेल ते घालू शकता आणि जे तुम्हाला नको आहेत ते तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर बघा किती छान अशी ही खीर आपली बनलेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल की किती जाडसरसुद्धा झालेली आहे ही. जर तुम्हाला अजून पातळ वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडं दूध घालू शकता. तर बघा आता आपण यामध्ये वेलची पावडर घालून घेऊयात आणि याला चांगला असा हलवून घेऊयात. तर बघा यामध्ये पिस्ता वगैरे सुद्धा मी घातलेले आहेत. तर आता याला अशा एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही असं काढून घेऊन यावर तूप घालून तुम्ही श्रीरामांना हे नैवेद्य दाखवू शकता आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीला हे आपल्याला खायचं आहे हे लक्षात ठेवा. तर बघा या प्रकारे मी यावर पिस्ता वगैरे असे घातलेले आहेत. तर तुम्ही सगळ्यात पहिला याचा नैवेद्य करा आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ह्या अक्षतांचं असं केलेलं खीर जरूर खायला द्या आणि सर्वांना खूपच आवडेल. अशी छान दाटसर आणि अशी मऊ अशी ही खीर तयार झालेली आहे. या प्रकारे तुम्हीही बनवा, खावा आणि श्रीरामांना नैवेद्य जरूर दाखवा. जय श्रीराम. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा. Thanks for watching. Jai Shriram.